नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे जनरल गटामध्ये. तर आता हे सुटलं आहे बघा कोल्हापूरचा 51,000चा जनरल गट. तर त्यामध्ये आता प्रथम क्रमांकाला गाडी लागल्या प्रकाश देवकाते तांबडं आणि उजवीचा आहे अथनी हरण्या. गाडीवान आहेत संतू काका पांढरे. त्याच्या मागं लागला ब्रेकफेल पाहिजे डावीचा आणि उजवीचा चिमण्या, बुमनाळे बंधू यांचा चिमण्या आहे. त्याच्या बाजूला तिकडे लागला आहे पमुदा थोरात यांचा वशा डावीचा आणि उजवीचा बोंद्रे सरकार यांचा गजा. गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे. त्याच्या बाजूला लागला आहे हरण्या, संदीपदा पाटील हरण्या आणि डावीचा कोल्हापूर बंड. तर गाडीवान आहे तुकाराम हुलगे. त्याच्या मागं लागला आहे बावदादा यांचा हेलिकॉप्टर बायच्या डावीचा आणि उजवीचा नामदेव जानकर साहेब यांचा गुलब्या. गाडीवान आहेत रावदादा पांडेगाव. त्याच्या बाजूला आला आहे बघा युवराज शिंदे कोल्हापूर यांचा सायलेंट वशा आणि बावदादा यांचा राजा. गाडीवान आहेत अनिल बंडगर. त्याच्या मागंही सांगोला राजा आणि जुनी वशाची गाडी लागल्या. गाडीवान आहेत विजू खांडेकर. तर आता गाड्या ह्या पाहिल्या बघा. आपल्या तर शूटिंग झाले, एक तोंडाचं झाले शूटिंग, कारण परत ना आपली गाडी मोटरसायकल पब्लिकमध्ये गेली, त्यामुळं काय आपल्याला परत न धुरळ्यात काय गाड्या घावल्या नाहीत, त्यामुळे आपण पण जास्त काय प्रयत्न केला नाही, पण एक तोंड व्यवस्थित शूटिंग झाले. तर आता क्रम आता आपण सांगूया जरा, तरी पण जाताना पण धुरळा होताच. आता हे बघा, इथे हेलिकॉप्टर पळायला आला आहे आणि इथे पुढं हरण्या पळायला आला आहे. डावीला आहे कोल्हापूर बंड, दिवशी आणि पाटील यांचं कोल्हापूर बंड, तुकाराम आहेत. पुढं पमुदा थोरात वशा आणि उजवीचा बोंद्रे सरकार यांचा गजा. इकडं आता हेलिकॉप्टर गेलं बघा, त्याच्या मागंच आता बाळूदादांची दुसरी गाडी आहे, राजा आणि सायलेंट वशा. तर हे गाड्या आता पांदीतनं आता वर चालल्या तिकडं. धुळ्यामुळे जास्त मोटरसायकल पण पळवा येत नव्हती, पुढलं काही दिसत नव्हतं नीट. इथं तुकाराम आणि रावदादा पण प्रयत्न केला बघा, तिकडनं गेली बघा हेलिकॉप्टरची गाडी. तर एकला आता इथनं व्यवस्थित दिसेना, थांबा व्यवस्थित सांगूया कुठली गाडी लागल्या. इथं हरण्याच्या पुढं ती तांबडं दिसायला, इकडं बाजूला हेलिकॉप्टर पळाला, इकडं मागं राजा पळालाय. त्याच्या पुढं बुबनाळे बंधू यांचं चिमण्या आणि ब्रेकफेल पळाला आणि तिकडं बंडाभाऊ खिलार यांची गाडी पळाल्या. पमुदा थोरात वशा डावीचा आणि उजवीचा बोंद्रे सरकार गजा.
ह्या गाड्यांचा वेग बघा, गती कसली आहे. रावदादांच्या मागे जगवार आहेत बघा. राऊंड क्षेत्रातले जगवार सोनूदादा चित्तेच्या वेगानं पळत्यात बैला संकट. तर ह्या गाड्या आता मशानभूमीपासून पांदीतनं वर चालल्यात. ही आता बघा सांगोला राजा आणि जुनोनी वशा विजू खांडेकर हाणू लागल्यात गाडी. ही पण गाडी येऊन मिळाली.